कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
एवढा हलका मी नाही. पहिली गोष्ट सांगतो, तुमचं ह्या सगळ्यामध्ये लोकांचं काय प्लॅनिंग आहे हे मी समजून आहे. तुम्हाला त्या पद्धतीने जर ह्याला तेच बिंबवायचं असेल, आता ही जर मीटिंग कशाला मी घेतली असती? तुम्ही तुमचं करा.
चिपळूणमधील सावर्डेत दूषित पाण्यावरून शेतकरी ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. भर बैठकीत आमदार शेखर निकम यांना ग्रामस्थांकडून प्रश्नांचा भडीमार पाहायला मिळाला. मात्र शेखर निकम यांची दमदाटी आपण पाहिली आहेत का? मला टार्गेट करू नका, मी हलका नाहीये. शेतकरी बांधवांना आमदार शेखर निकम यांनी धमकी दिली. आमदार म्हणतात, मला टार्गेट करू नका, मी हलका नाहीये. आमदार शेखर निकम यांच्या भूमिकेवरून त्यांच्याच गावातील ग्रामस्थ प्रचंड नाराज आहेत. कातभट्टीतील दूषित पाण्यावरून सावर्डे भुवडवाडीतील ग्रामस्थ आंदोलनाच्या तयारीमध्ये आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे आमदार शेखर निकम.